पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनच्या दौऱ्यावर जाण्याची शक्यता. 31 जुलैच्या शांघाय सहकार्य परिषदेला मोदी जाणार का हा सवाल उपस्थित होतोय. 2018 नंतरचा मोदींचा हा पहिला चीन दौरा असेल. भारत किंवा चीनकडून मात्र अधिकृत पुष्टी करण्यात आलेली नाही. दौरा निश्चित झाल्यास चीनचे परराष्ट्र मंत्री अजेंडा ठरवायला भारतात येतील. चीनसोबतच मोदी japan लाही जाण्याची शक्यता वर्तवली जाते. बीडच्या वडवणीतील मुंडे पितापुत्रांनी pankaja munde यांची साथ सोडली आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर pankaja munde यांच्यासोबत सावलीप्रमाणे उभे राहिलेले राजाभाऊ मुंडे आणि त्यांचा मुलगा बाबरी मुंडे यांनी भाजपला रामराम ठोकलाय. मुंडे पितापुत्रांनी अचानक साथ सोडल्यामुळे pankaja munde यांना मोठा धक्का बसलाय. मुंडे पितापुत्र आज ajit pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये ते राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. दरम्यान मुंडे पितापुत्रांच्या पक्षप्रवेशामुळे आता बीडमध्ये राष्ट्रवादीची ताकद आणखी वाढणार आहे. sharad पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादीचे माजी आमदार बाबाजानी दुराणी आज सकाळी 11 वाजता काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. बाबाजानी दुराणींसह शेकडो कार्यकर्तेही काँग्रेसचा हात हातात घेणार आहेत. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश पार पडणार आहे. त्यानंतर हर्षवर्धन सपकाळांची दुपारी 12 वाजता पत्रकार परिषदही पार पडणार आहे. मुंबईतील टिळक भवन येथील congress कार्यालयामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडेल. पुण्यामध्ये चक्क पालिका आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानात चोरी झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणी निवेदन देण्यासाठी मनसेचं शिष्टमंडळ आज आयुक्तांच्या कार्यालयामध्ये ते गेले होते काल. मात्र त्यावेळी महापालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम यांनी घरात घुसून मारू अशी दमदाटी केल्याचा आरोप करत मनसैनिकांनी आज चांगलाच राडा घातला. मनसेच्या शिष्टमंडळानं महापालिका आयुक्त कार्यालयाबाहेरच ठिय्या दिला. ठिय्या आंदोलन करणाऱ्या मनसे कार्यकर्त्यांना पोलिसांनी उचलून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी पालिका आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर मोठा गोंधळ झाला. पुणे पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या मनसैनिकांना ताब्यात घेतलंय.
बघा, एक तर असं आहे की त्यांच्या हातात कुठलाही कागद नव्हता. <laughs> सर्वात गंमतचा विषय हाच आहे. आणि जर असेल तर तुम्हाला सांगायला पाहिजे ना की मी कशासाठी आलो.
त्या प्रकरणात आपण काय करणार आहात? सध्या आपल्या
नाही, महापालिका आयुक्तच्या घरी चोरीचा कसा काही इश्यू नाही आहे. तो विषय बेसिकली कसा आहे, आमच्याकडे जो भंडारमध्ये.
पुणे पालिका आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानात चोरी झाल्याचा महापालिका कामगारांनी निषेध व्यक्त केला. महापालिका कामगारांनी आज कामबंद आंदोलनाचा इशारा दिलाय. तर आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानात चोरी झाल्याच्या घटनेनंतर मनसैनिकांनी देखील राडा केला. या वादानंतर राज ठाकरेंनी पुण्यातील मनसैनिकांना फोन करून त्यांच्याकडून घटनेची माहिती घेतली आहे. कोल्हापुरातील nandani math आतील महादेवी हत्तीण आता परतण्याचा मार्ग मोकळा झालाय. महादेवी हत्तीणीबाबत वंताराच्या अधिकाऱ्यांनी nandani math आच्या महंतांची भेट घेतली. त्यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना वंताराच्या सीईओंनी महादेवीला परत पाठवण्याची तयारी दाखवली. महादेवीसाठी नांदणीमध्येच मेडिकल फॅसिलिटी आणि निवारा बनवण्याची तयारी वंतारानं दाखवली. nandani math आणि राज्य सरकारसोबत सुप्रीम कोर्टात फेरविचार याचिका दाखल करू असं वंतारानं सांगितलंय.
दरम्यान महादेवी हत्तीणी संदर्भात आज पुन्हा बैठक होणार आहे. nandani math आचे वकील, वंताराचे वकील आणि विधी व न्याय विभाग अशी संयुक्त बैठक होणार आहे. हत्तीणीबाबत मुंबईत होणाऱ्या बैठकीमध्ये कायदेशीर बाबींवरती चर्चा होऊन ड्राफ्ट तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्त्व आहे. मंगळवारी uttarakhand मधील धराली हे गाव ढगफुटीमुळे उद्ध्वस्त झालंय. धराली येथील आपत्तीनंतर बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत 190 जणांना वाचवण्यात आलंय, तर मृतांचा आकडा 5 वर गेलाय. दरम्यान हर्षिलमधील लष्करी छावणीतील 9 सैनिक अजूनही बेपत्ता आहेत. त्यांचं शोधकार्य सुरू आहे. शोध, बचाव आणि मदत कार्यासाठी पायदळ आणि अभियांत्रिकी पथकासह 225हून अधिक लष्करी कर्मचारी तैनात आहेत. त्यांच्याकडून बचाव कार्य सुरू आहे. uttarakhand मध्ये झालेल्या ढगफुटीमध्ये Maharashtra तील अनेक भागातील पर्यटक अडकल्याची माहिती मिळतेय. जळगाव जिल्ह्यातील एकूण 19 पर्यटक uttarakhand ला गेले होते. यातील 3 जणांशी प्रशासनाचा संपर्क झालाय. मात्र उर्वरित 16 जणांचा संपर्क होत नाहीये अशी माहिती आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगतच्या काशीमीर पोलीस ठाणे हद्दीमध्ये असलेल्या केमछो या ऑर्केस्ट्रा बारमधील अनैतिक कारवायांचे भयानक वास्तव बुधवारी ABP माझानं उघडकीस आणलं. या बातमीची दखल घेत पोलीस आणि पालिका प्रशासनानं तात्काळ कारवाई करत त्या बारमधील गुप्त दरवाजा, अरुंद बोळ आणि कॅव्हिटी रूम बुधवारीच उद्ध्वस्त केलाय. विशेष बाब म्हणजे अनैतिक मानवी वाहतूक कक्षाचे पोलीस निरीक्षक देविदास हंडोरे यांनी या बारवर सोमवारी कारवाई करून पोलीस येताच वर्दी देणारा अलार्म सिग्नल, बारच्या मागील बाजूस असलेली गुप्त पळवाट आणि अन्य संशयास्पद ठिकाणांचा पर्दाफाश केला होता. परंतु ही महत्त्वपूर्ण आणि धाडसी कारवाई करणाऱ्या देविदास हंडोरे यांची बुधवारीच तात्काळ बदलीही करण्यात आली. जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी शिंदेंच्या शिवसेनेनं एनडीएला जाहीर पाठिंबा दिलाय. उद्धव ठाकरे सहकुटुंब दिल्ली दौऱ्यावर आहेत. उद्धव ठाकरेंनी शरद पवारांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. दिल्ली विमानतळावरती त्यांचं शिवसेनेच्या खासदारांनी स्वागत केलंय. आमदार आदित्य ठाकरे यांनी केंद्रीय बंदरे विकास मंत्री सर्वानंद सोनोवाल यांची भेट घेतली. मुंबईतील डॉकयार्ड आणि इतर विषयांसंदर्भात चर्चा केली. मुंबईतील डॉकयार्ड संदर्भात कोळी बांधव आक्रमक झालेत. 2 दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी कोळी बांधवांसोबत संवाद साधला होता.
मत्स्य व्यावसायिक सगळे जे आहेत ते MFDCला रितसर भाडं देत आहेत, तर त्यांना सतवू नका, ही पहिली विनंती केलेली आहे. त्यांनी ते मान्य केलेलं आहे की आम्ही त्या मत्स्य व्यवसायांना किंवा ससून डॉकवाल्यांना कोणालाही हैराण करणार नाही, सतवणार नाही.
मंडल यात्रेच्या माध्यमातून राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्ष राज्यात ओबीसी कार्ड खेळण्याच्या तयारीत आहे. 9 ऑगस्टला नागपूरमध्ये राष्ट्रवादीच्या ओबीसी सेलचे अध्यक्ष राजाभाऊ राजपूरकर यांच्या नेतृत्वात mandal yatra काढली जाणार आहे. ही यात्रा एक महिन्यात राज्यातील कानाकोपऱ्यात फिरणार असून sharad pawar यांनी मागच्या 50 वर्षात Maharashtra तील ओबीसी समाजासाठी काय केलं हे सांगण्यात येणार आहे. sharad pawar स्वतः या यात्रेला हिरवा झेंडा दाखवणार आहेत.